आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
दुर्गम भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बाळगोपाळांसोबत तरुणाई, नॅशनल फ्रेंड्स युथ सोशल फाउंडेशनचा कौतुकास्पद स्मितरंग उपक्रम. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील मित्रमैत्रिणी एकत्रित नॅशनल फ्रेंड्स सोशल फाउंडेशन नावाची विना नोंदणीकृत संस्था स्थापन केली असून या माध्यमातून ते गेली चार वर्ष विविध क्षेत्रात सामाजिक कामे करत आहेत. शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील दुर्गम भागात असणाऱ्या आडदेव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांशी स्मितरंग कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थिनींशी संवाद, हितगुज, चित्रकला स्पर्धा, संगीत खुर्ची, विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम करण्यात आले. दुर्गम व ग्रामीण भागात असणाऱ्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना कलागुणांना वाव मिळावा, त्यासोबत त्यांच्याशी संवाद, हितगुज करता येईल या उद्देशानं संस्थेच्या सदस्यांनी स्मितरंग हा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी संस्थेचे माननीय प्रशांत गुरव, अक्षय वायदंडे, रोहन सगरे, ओमकार शेटे, गणेश नकाते, जयदीप पाटील, नेहा मालपुरे, निकिता पवार, श्वेता सगरे, तनुजा गुरव आदी सदस्य उपस्थित होते. यावेळी प्रथम शाळेच्या वतीनं सर्व सदस्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर संस्थेच्या वतीनं शाळेतील सर्व मुला मुलींना अल्पोहार देण्यात आला. त्यानंतर सर्वांसाठी चित्रकला स्पर्धा, संगीत खुर्ची स्पर्धा, डान्स स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय असे क्रमांक येणाऱ्या मुला मुलींना शालेय वस्तू बक्षीस म्हणून देण्यात आले व सर्व मुला मुलींना रंगरंगोटीचं साहित्य, पेन देण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. प्रतिनिधी अक्षय वायदंडे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.